प्रशासन आणि त्या प्रशासनाला गती देण्याचं काम आमची सामाजिक राजकीय क्षेत्रामधली मंडळी करत असते. त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्राचे सन्माननीय अजितजी पवार साहेब मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड यांचं मंचावरती आगमन होत आहे. त्यांच्या समवेत सन्माननीय विवेकजी जॉन्सन सर, जिल्हाधिकारी बीड, श्री संदीपजी क्षीरसागर, श्री आपल्या सर्वांना माहिती आहे कामाचा धडाका आणि प्रथम कामाला प्राधान्य देण्याची सवय असलेले मंत्री महोदय सन्माननीय अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड यांचं आगमन झालं आणि लगेच लागलीच दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्याची विनंती साहेबांनी केली. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. दीप प्रज्वलन म्हणजे आपल्या आयुष्यातील काळोखापासून उजेडाकडे नेण्याचं काम हे दीप करत असतं आणि त्या पद्धतीने दीप प्रज्वलन संपन्न झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण राष्ट्रगीताने आणि राज्यगीताने करतो आहोत. सर्वांना विनंती आहे आपण जागेवरती.
लागते 9 वाजता. मग आल्यावर तुम्ही सगळं हे करा, मग येते मी 5. हो, तुमचं काय अजून तिथे ठेवायचं काय कमी? फुलं होते आणलेले, बरं आणून देते मग.
सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब, मंत्री सहकार विभाग महाराष्ट्र राज्य यांचा सन्मान संपन्न होत आहे.
चालतंय जाऊन जा, ताट कोरड्याला ठेवा.
श्री विवेक जॉन्सन सर, जिल्हाधिकारी बीड हे सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांचा सन्मान करत आहेत. उपस्थित सन्माननीय खासदार श्री बजरंगजी सोनवणे यांचा सन्मान जितीनजी रहमान सर हे करत आहेत. सन्माननीय आमदार श्री सतीशजी चव्हाण साहेब यांची उपस्थिती आहे, त्यांचा सन्मान श्री जितीनजी श्री विक्रमजी काळे साहेब यांची उपस्थिती आहे. सन्माननीय आमदार श्री विक्रमजी काळे साहेब यांचा सन्मान संपन्न. सन्माननीय प्रकाशजी सोळंके साहेब यांचा सन्मान संपन्न होतो आहे. जितीनजी रहमान सर हे प्रकाशजी सोळंके यांचा सन्मान करत आहेत आणि ज्यांचं नुकतंच मंचावरती आगमन झालेलं आहे श्री सुरेशजी धस साहेब, माननीय आमदार श्री सुरेशजी धस साहेब यांचा सन्मान संपन्न होतो आहे.
सन्माननीय आमदार श्री संदीपजी क्षीरसागर यांचा सन्मान संपन्न होतो आहे. श्री जितीनजी रहमान सर यांना विनंती करतो, आपण संदीपजी क्षीरसागर यांचा सन्मान करावा. सन्माननीय आमदार श्री विजयसिंहजी पंडित यांचा सन्मान संपन्न होतो आहे. श्री जितीनजी रहमान सर हे. सन्माननीय श्री राजेशजी देशमुख साहेब, भारतीय प्रशासन सेवा सचिव, उपमुख्यमंत्री कार्यालय यांची उपस्थिती आहे. त्यांचा सन्मान संपन्न होतो आहे. आजचा कार्यक्रमाचं ज्यांचं मंचावरती आगमन होत आहे अशा नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रेमलता पारवे मॅडम यांचा सन्मान संपन्न होतो आहे. श्रीमती प्रेमलता पारवे मॅडम. नवनिर्वाचित नगराध्यक्ष बीड यांचा सन्मान संपन्न होतो आहे. आणि सन्मानामध्ये जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना माहिती आहे, आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व म्हणून सन्माननीय विवेकजी जॉन्सन सर, माननीय जिल्हाधिकारी बीड यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. सन्माननीय विवेकजी जॉन्सन सर.
सर्वांना नमस्कार. जिल्हा वार्षिक योजना 25-26 अंतर्गत कामाचे भूमिपूजन सोहळा व आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा या दोन्हीमध्ये उपस्थित माननीय नामदार श्री अजित पवार सर, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री जिल्हा बीड, तसेच माननीय श्री बाबासाहेब पाटील सर, मंत्री सहकार विभाग महाराष्ट्र राज्य, श्री बजरंग सोनवणे सर, श्री विक्रम कालेजी, श्री आमदार प्रकाश सोलंकीजी, आमदार सुरेश धसजी, आमदार संदीप क्षीरसागरजी, आमदार विजयसिंग पंडितजी, त्यासोबत या कार्यक्रमामध्ये उपस्थित माननीय श्री राजेश देशमुख सर, त्यासोबत आमच्या बीड नगर परिषदेच्या नवीन नगराध्यक्ष प्रेमलता पारवे आणि त्यासोबत या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, बीडचे सर्व नागरिक, आमच्या शिक्षक, त्यासोबत पत्रकार बांधवांनो, सर्वांना मी सर्वप्रथम या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आम्हाला सर्वांना माहिती आहे की प्रधानमंत्री आवास योजना या राज्य शासन आणि केंद्र शासन
गौरवतोय आणि प्रत्येक शिक्षकांचं हे कार्य राज्यासाठी आम्ही मोठं अतिशय अभिमानास्पद आहे असं समजतोय. आणि त्याच्यामुळं या तुम्ही शिक्षक बंधू भगिनींना मला सांगायचं आहे की तुम्ही काही फक्त तुमचं जे योगदान आहे ते एवढं अमूल्य आहे की तुम्ही केवळ पुस्तकातील धडे शिकवत नाही, तर त्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या आयुष्याला एक दिशा देण्याचं काम करतात. त्यांचा आत्मविश्वास, त्यांचं मूल्य, त्यांचे संस्कार, त्यांची जिद्द आणि प्रामाणिकपणा ही बीजं तुम्ही त्यांच्या मनामध्ये पेरता आणि तुमचं कार्य इतर शिक्षकांच्यासाठी आणि सगळ्याच विद्यार्थी विद्यार्थ्यांच्यासाठी कायम आदर्श ठरावं हीच आमची मनापासूनची इच्छा आहे. तुमच्या या अथक परिश्रमामुळे महाराष्ट्र सरकारने तुम्हाला शैक्षणिक परंपरा अधिक भक्कम करण्याच्या करता हा पुरस्कार दिलेला आहे. इतरांनी पण पुढच्या वेळेस तो पुरस्कार आपल्याला कसा मिळेल अशा पद्धतीनं काम करावं. मुख्यमंत्री माझी शाळा आणि सुंदर शाळा हा उपक्रम आपण राबवल्यामुळे बीड जिल्ह्यात शाळांचं सौंदर्य वाढलं. तुम्ही मागाशी बघितलं, स्वच्छता, आधुनिकता लक्षणीय अशी वाढलेली आहे. या स्पर्धेमुळं माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या मध्ये देखील आत्मविश्वास, आधुनिकता लक्षणीयरित्या वाढली गेलेली आहे आणि अभिमान देखील त्या शाळेच्या बद्दल एक त्यांना सगळ्यांना निर्माण झालेला आहे. त्याच्यातून आमचा एकच उद्देश आहे, शाळेचा दर्जा उंचावला आहे, शैक्षणिक गुणवत्तेत वाढ झालेली आहे. ही माझी शाळा आहे की मी तिला सुंदर स्वच्छ ठेवणार, ही भावना माझ्या प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीच्या मनामध्ये दूर झालेली आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्यातून हे सगळं पाहून माझ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची पण प्रेरणा मिळावी हीच गोष्ट महत्वाची आहे. या उपक्रमामध्ये फक्त शिक्षक नाही, विद्यार्थी नाही, तर पालक, ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी, स्थानिक संस्था या सगळ्यांचाच हातभार लागलेला आहे. बीडकरांनो, त्याच्यामध्ये शाळा, समाजकार्य यांच्यातील प्रयोगशाळा, वाचनालय, संगीत आणि क्रीडा साहित्य आणि स्वच्छ शौचालय अशा अनेक सुविधा उभ्या केलेल्या आहेत. हे वातावरण आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. या उपक्रमामध्ये सहभागी झालेले जे जे माझे लोकप्रतिनिधी आहेत, माझे शिक्षक आहेत, माझे विद्यार्थी आहेत, माझे पालक आहेत, माझे ग्रामस्थ आहेत आणि संस्थाचालक, अशा या सर्वांचंच मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. सातत्य टिकलं पाहिजे. मी आता पण सगळ्यांना पुरस्कार
यानंतर सहकार विभागाकडून गट सचिव यांना नियुक्ती आदेश वाटप करण्यात येत आहे.